नमस्कार मित्रांनो, तर आपण आज चाललोय कराड तालुक्यातील तळबीड या गावात. अरे झालं का नाही? आता ऑन the way निघालोय. अजून गावात पण बाहेर नाही निघली गाडी. अजून एक मेंबर वाढलेला आहे आमच्यात, काका आलेत आपल्याबरोबर. आपले मित्र भेटलेत बाई, सूरज, तिकडे दोन जण खाली आहेत.
बाई.
बिहार आहे ते बिहार.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आज चाललोय कराड तालुक्यातील तळबीड या गावात. अं, चंदोबाला चाललोय आपण आज. हम्म, सकाळी लवकरच निघालो होतो पाच वाजता, पण उशीर झालाय, सहा वाजलेत, एक तास उशीर झाला आज. तर जाऊया आपण, भाऊ थांबलाय बाहेर, वाट बघतोय बाहेर. अजून बाहेर थोडा अजून अंधारच आहे जायला जर अजून. भाऊ तयार आहे, गाडी बिडी बाहेर काढून ठेवले भावाने. रोहन, ए रोहन, अरे झालं का नाही?
सकाळ चालू केलं नाही. तिकडे डोंगरावर गेलो, डोंगरावर गेलो, इथे काय?
काय तर आपल्याला जायचंय वसंतगडावर. अं, तळबीड गावातूनच रस्ता आहे आपल्याला वरती जायला.
उराला नाही तर माझं भावाला.
आपण आता ऑन the way निघालोय. भावानं शेवटी उजेड आणलायच, अंधारात जायचं होतं आम्हाला, भावानं उजेडच केलाय शेवटी.
मी नाही केला, तू केला.
म्हणला पाच वाजता निघूया सकाळी, एक दीड तास उशीर गेलाय भावाने.
मी केला.
अजून गावात पण बाहेर नाही निघली गाडी, तोवर गाडी बंद पडली.
नासक्या तू माझ्या बरा, त्यामुळे असं होते. तू नसता तर ढकल दगडच मग.
तर भावानो, पेट्रोल बिट्रोल सगळं आहे, पण गाडीनं काय झालंय काय माहित भाऊ.
अक्षा, नको हे करू, थांब जरा. कसल्या पण व्हिडिओ घेऊ नको, थांब की. तू जोपर्यंत बंद करता तोपर्यंत चालू होणार नाही.
अजून आम्ही ह्यो आमच्या गावाचा पेट्रोल पंप आहे, इथून अजून आम्ही पुढे नाही गेलो. अजून एक मेंबर वाढलेला आहे आमच्यात, काका आलेत आमच्या बरोबर. काकांना घेतले आम्ही गाडीवर. आम्ही आता पुणे बेंगलोर हायवेला आहे, कुठं जायचंय, जरा चहा पाण्यासाठी थांबलेलो आम्ही. खूप गारटलो आम्ही. ही गाडी
गाडी घेतली दोन्ही, आता गाडी घेतली परत.
मला रस्ता नाही माहित.
ठीक आहे.
आपण आलो तर वसंतगडाच्या पायथ्याला आलो. आता आपण चालू करणार आहे इथनं चढायला. हे पायऱ्यांचं काम आत्ताच झालं, आधी नाहीतर द- पूर्ण दगडांचाच रस्ता होता.
याला पाईप टाकायचं तरी
अजून पाईप टाकायचे बाकी आहे का? माणसं जाऊन मागायला लागलीत आणि आम्ही आत्ताशी जायला लागलो. या भावामुळे उशीर झाला आहे, काकांमुळे उशीर झाला.
तरी नाही एवढा होता तरी बऱ्यापैकी आलं.
हां, अजून
आठ म्हणजे जास्त नाही.
काका तुम्हाला ठेवून येणार होतं ह्यो.
ठेवून येणार होतं ना मी त्याला घेऊन
हो, ते काकी भेटल्या मध्ये, काकी भेटले का नाही? काकी म्हणल्या हा.
तेव्हा तरी ध्यानात आलं असेल.
अहो ह्याच्यामुळे ह्याने तर मोबाईल चालू केलेला त्यामुळे माझ्या विचार
विचारायला केलं
आज पौर्णिमा असल्यामुळं गर्दी आहे डोंगरावर, नाहीतर एवढी गर्दी असते का रोहन?
पोरं मधनं होतं.
तर इथनं आपल्याला कच्चा रस्ता लागलाय.
सामान चालू काय ना तो
कसला आवडते काका बघा कसे चढतायत.
चल तू.
काका काय ऐकत नाहीत. काका हे आमचा भाऊ आणि ते आमचे काका. सूर्य उगवायच्या आधी आम्ही वरती येणार होतो, पण नाही जमलं. व्ह्यू जरा चांगला गावला असता आम्हाला, पण आमचं बॅड लक. नेक्स्ट टाइम सूर्य उगवायच्या आधी वर असू आम्ही. अर्धा आलो का रोहन? अर्धा आलो का? आमचा एक भाऊ आलता, वहिनींना घेऊन आलेला तो.
अक्षय तू कधी येणार?
त्या भावाला म्हणलं तू कधी येणार वहिनींना घेऊन इथं वर डोंगरावर.
हो, मी तयार झाला.
बघूया, ते म्हणते पुढच्या वर्षी येऊया वहिनींना घेऊन. बघूया येते का. नेक्स्ट टाइम आपण वहिनींना घेऊन आले व्हिडिओ काढू इथला.
तुझं बघ.
<laughs> काका लय पळत आहे,
हं?
लय पळत आहे.
प्रमाण चालू इथे.
कसं आहे
तरी रमान आहे.
आत्ता वर पोचायला पाहिजे होतं.
आता ह्या टायमाला मी लय नाही गणपती गाठाय पाहिजे.
होय, म्हणजे आम्ही स्लो आहे,
तुमच्यामुळे मी तुम्हाला
कळलं बरोबर ना? आपल्यामुळं काका पण स्लो चालते.
तुझ्यामुळे माझ्यामुळे नाही, सारखा तो मोबाईल काढून बसतोय त्यामुळे.
मोबाईलचा नाही कसं. हा वर.
त्याला कसं बाई ए ए इकडे की
ए मला नाही, ए बिहार. अरे वरडा की वरडा यायनं झूम होतं का इतक्या लांब?
इथे ये. इकडे बघ, फोटो काढतोय त्यो
तर भावांना आपल्या गावचे आपले मित्र भेटलेत, भाई सूरज, तिकडे दोन जण खाली आहेत
बाई.
बिहार आहे ते, बिहार मधले आहेत. म्हणजे आमच्यातलेच आहेत पण बिहार मधले आहेत, कमीतले
बिहारमध्ये.
कमीत कमी थोडी कमी लय.
आहे ते, जरा थोडी कमीतले आहे ते. हा हा बिहार.
बिहारमधली.
<laughs>
तर त्यांनी दर्शन बिर्शन करून खाली निघालेत, आम्ही चाललोय वर आता.
So guys bye.
Bye Bye.
Bye bye.
ए चला येऊ का?
हा,
हा अर्जुन मंदिर इथं
इथून आता पायऱ्या दगडी बांधकाम चालू झालंय. पाणी असल्यामुळे पाय घसरत येते, त्यामुळे तेव्हा इथनं मंदिराचं कळस दिसते इथून. इथून आता जवळच आहे आता.
तिथं घेऊन.
इथे मारुतीचं मंदिर आहे छोटंसं. वरून एवढं फ्रेश वाटतंय ना सकाळ सकाळी, भारी वाटतंय खूप. आणि तळबीडगाव हे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं गाव आहे. हे बघ किती भारी लिहिलंय. मावळ्यांच्या पराक्रमी रक्ताची जाण ठेवून गडकिल्ल्यांचे संवर्धन करूया, पुढच्या पिढीत शिवरायांचा आदर्श ठेवून गडकिल्ल्यांचे जतन करूया. वंदन करून शिवचरणास सुरुवात करीत स्वराज्य कार्यास, हिंदवी स्वराज्याचा भगवा घेऊन अस्तित्व शिवशंभूचे हृदय ठेवून शपथ घेऊ स्वराज्य जतन करण्याची, देई शक्ती आई भवानी विजयाची. शिवचरणी सारे नतमस्तक होऊया, शिवरायांचे स्वराज्य पुन्हा उभे करूया. वा काय मस्त. वसंतगडाकडे जाण्याचा मार्ग. हे खास जे नशा बिशा वर येऊन दारू बिरू पितात का नाही त्यांच्यासाठी. गडावर बाटल्या आणता, अरे अशा कशा सोडल्या तुम्ही लाजा, ह्या गडासाठी आयुष्यभर झिजला आपला राजा. हे खास जे वर येऊन दारू बिरू पितात, नशा करतात त्यांच्यासाठी आहे ते. आपण आलो होतो मंदिराजवळ. तर हे त्या साईडला तलाव आहे आणि इकडे बुरुज आहे या साईडला. मला दाखवतो इथून, कारण आम्हाला आज उशीर झाला आहे. इकडनंच लांबनच बघून आम्ही जाणार आहे आज. मंदिराची बॅक साईड वाड्याचे अवशेष आहेत तिथे, कारण ते पडलेच ते का नाही, ते वाड्याचं तिथं वाडा होता पहिले. ते मंदिर, ते महादेवाचं इथं बारकं मंदिर आहे. आपलं दर्शन झाले आता. इथं विहीर आहे, शेवाळ्या आल्या सगळ्या विहिरीमध्ये. आणि आता आपण उतरतोय खाली, विहिरीतनं पाणी बाहेर येतंय आहे का.
म्हणून तुम्ही जो आता जो आवाज ऐकला का नाही, शेतकऱ्याने डोकं काय भारी लावलंय बघा. रानात टेप रेकॉर्ड करून ठेवलंय स्वतःचा आवाज, आणि तो आवाज रानात लावलाय आणि तो आवाज कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू. रानात वांढर बिंढर येऊ नये, काय खाऊ नये पक्षाबिक्षांनी दाणे बिणं, म्हणून तो आवाज तिथं ठेवलाय, कंटिन्यू चालू आवाज आहे. तुम्हाला आवाज ऐकू येत असेल, काय खतरनाक डोकं लावलंय बघा. चढताना पण वर होतं आणि उतरताना पण थोडा. आणि ह्यो आमचा रोन्या,
अरे तू माग आहे, आम्ही पुढं आहे.
ह्यो आमचा रोन्या बघा, सगळ्या गडबड मला आहे, मला फादर शिव्या घालायला लागले तिकडे. उसाला तोड आले हो काका, त्यामुळे तिकडे जायला लागलं.
चल तोड आली, तुझं काय काम आहे? तोडणार तुझी बायका भरती ती
अरे अजून त्यांना द्यायला लागतंय, चहा पाणी पुरवायला लागतो,
झाला चार टायमिंग संपलंय.
परत वाडं बिडं गोळा करायचे अजून.
हा, बांधून घेतली ती वाड. किती खोटं बोलशील आहे का ना?
खोटं कशाला बोल, अजून काम चाललंय तिकडे. गवंडी आले, गवंडी आले,
त्यांच्या हाताखाली जायला ती सांग.
गवंडीच्या हाताखाली मला ठेवले, सांगते काय कामगार कमी पडतात ना, त्यामुळे फादरनं मलाच ठेवले. गावाला राहणारी माणसं आणि मुंबईला राहणारी माणसं हाच फरक आहे बाबा. तुम्हाला आवाज ऐकू येतो बघा कसा आहे आवाज. शेवटी एंड झालाय, आपण आलो आता पायथ्याला. हंबीरराव मोहितेंचं गाव, सरसेनापती हंबीरराव मोहिते. इथून आता आपण नाईकबाला चाललोय, दोन किलोमीटर लांब असेल.
मंदिरातून एवढं भारी वाटतं ना, खूप मनाला अशी शांतता भेटते. घरी असलं की सारखं टेन्शन, कामात टेन्शन, ह्याचं टेन्शन, त्या टेन्शन असतं सारखं काय ना काय. ते सगळं विसरण्यासाठी मंदिरात यावं लागतं. खूप भारी वाटतं मंदिरातून. इथलं पण ओकेमध्ये दर्शन झालं आहे. तिथून आपण डायरेक्ट आता घरी जाणार आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.